ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडमध्ये देवाणघेवाणीवरून मारहाण केल्याप्रकरणी प्रकाश भूपाल चौगले याच्यावर कारवाई. दत्तवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत सदस्याच्या पतीला आर्थिक देवाणघेवाणीवरून मारहाण केल्याप्रकरणी कलम 107 नुसार कुरुंदवाड पोलीस प्रशासनाने कारवाई करत प्रकाश भूपाल चौगले यांच्यावर कारवाई केली आहे.
दरम्यान प्रकाश चौगुले हा सावकारकी करतो अशी दत्तवाड परिसरात चर्चा असून यांनी व्याजाच्या पैशाचा तगादा लावून ग्रामपंचायत सदस्याच्या पतीला मारहाण केल्याचं बोललं जात असताना कुरुंदवाड पोलीस प्रशासनाने अदखलपात्र कारवाई करून या सावकाराला मोकाट सोडल्याची संतापजनक चर्चा दत्तवाड परिसरात रंगली. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की ग्रामपंचायत सदस्य राखी सागर कोळी यांचे पती सागर कोळी यांनी व्यवसायासाठी प्रकाश चौगुले यांच्याकडून पैसे घेतले होते. हे पैसे परत कर यासाठी प्रकाश चौगुले यांनी लाथाबुक्क्याने सागर कोळी यास मारहाण करून जखमी केल्याची तक्रार पोलिसात दिली होती. या तक्रारीत सावकारीने पैसे घेतल्याचा उल्लेख असतानाही पोलीस प्रशासनाने यावर सावकारास कारवाई करण्याऐवजी अदखलपात्र गुन्हा दाखल करून सावकाराला पुन्हा एकदा मोकाट सोडल्याने सागर कोळी यांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून त्यांनी गाव सोडल्याची चर्चा आहे.